पाऊस येत आहे बद बद. नंदी बैल आता आला. आपण लग्न करून टाकून तो वाला.
सुखाची नाही बापा, पुढच्या वर्षी ना का एक नवरदेव येऊ दे.
नको नको, लग्न नाही करत, लग्न नाही करत.
एवढे देते भाषी हा एक तर अर्धा टिल्लू ना हो.
आजी 100 रुपये होत का?
हा?
आजी तुम्हाला टिल्लूचे पडले, देशी पेता का मवाचे?
एक टिल्लू ना हो, एक मोवाची ना हो.
Friends, welcome to my channel. नाही नाही, थांबा, मिनी ब्लॉगमध्ये जसा बोलतो ना तसा बोलतो. हॅलो मित्रांनो. <laughs> तर मित्रांनो, आज श्रावण सोमवार आहे आणि आज बैल पोळा आहे, उद्या ताना पोळा आहे. तर चला, सगळ्यात आधी मी पूजा करून टाकतो श्रावण सोमवारची. पूजा करायसाठी नाही का, पण जेवल्यावर कोण पूजा करते यार? मस्त शिवा देते माझी आई, जेवल्यावर कोण पूजा करते म्हणते. म्हणजे भूक लागते तर मी का करू, जेवून टाकतो मी. श्रावण सोमवारी नाही का किती बेलाचे पानं वाहतात मला हेही नाही माहीत आहे. विचारायला लागेल कोणाला तरी फोन करून. असाच नवरा साजरा भेटेल का मले सांगा बरं? जेवून पूजा करतो मी तर मले नवरा साजरा भेटेल? नको भेटू राहो. झाला, एवढाच बेलाचा काम होता. हे एवढी मोठी काडी आणलं माझ्या आईनं बेलाची. अरे तुम्हाला जेव्हा पाहिलं तेव्हा रीलच बनवायचा राहते का? थांबा ना, पूजा बिजा करू दे ना आज, मग करून व्हिडिओ. हा, कालचा व्हिडिओ कसा जमला?
हो. चांगला.
तुझी मम्मी पाहिली का व्हिडिओ?
हो.
का म्हणे?
चांगलीच म्हणे.
छान दिसतायस म्हणे. <laughs> आणि तुझी मम्मी?
हो, चांगली दिसते.
उद्या भोजरा मागायला याल सगळे जण का? शके पूर्ण जेवढे. चला आपण आता पूजा करू ना बढिया. उद्या ताना पोळा आहे तर मग तुम्ही कोणते कोणते ड्रेस लावणार आहात उद्या? तू कोणता लावणार आहेस?
शरारा.
आणि तू?
शरारा.
काऊन तुझ्याकडे लुगडा नाही आहे?
आहे.
बापू, तू कालचा ड्रेस लावशील ना उद्या?
हो.
हम्म.
मी घेतलो. मी बी घेतलो.
कोणता?
पांढरा आला. मी बी पॅन्ट बी घेतली.
मी नवीन वाला घालणार आहो.
मी बी
कालच घेवायला गेलतो तर तो.
हा. तुमची शाळेतली टीचर पाहते का व्हिडिओ आपले?
हो.
हो.
का म्हणतात?
तू माझ्यासोबत व्हिडिओ बनवतेस म्हणते.
तर मग तुम्ही का म्हणता?
हो म्हणतून.
आई, तुझ्या भांड्याची बहुत तारीफ होते व्हिडिओ मध्ये. इकडं पाय. आज किती मिसऱ्याची भाजी बनवायची आहे आपल्याला?
आपल्याला 11 नाही तर 21.
किती मिसऱ्या आहेत ती?
भेंडी, कोहळा
हां. होते होते, बोर झालो मी, बोर झालो.
आणि फुलगोबी, पत्तागोबी, अशा 11 भाज्या झाल्या.
ओके. हे माझे बाबा. तुम्ही कमेंटमध्ये विचारत राहता तुझे बाबा कोणते होत, बाबा कोणते होत. ते माझे बाबा. बाबा हाय कर.
<laughs> Your husband. हा, झाली भाजी?
आता बनवता.
पुरण. आई किती, आई, मी पुरण पोळ्या कशा बनवतो?
छान बनवते, छान फुगते.
छान बनवतो ना?
एक नंबर.
धन्यवाद आई, माझी बेइज्जती नाही केलीस.
अच्छा.
पोळी बनवायची पूर्ण तयारी झालेली आहे. कणिक, पुरण, तूप, तावा. आता तुम्ही फक्त पहा. एक पुरणपोळी झाली, ते बी पूर्ण तूट टाट. <laughs> माहित नाही या पुरण बरोबर जमला नाही आहे. माझी आई इकडे पाटावर डाळ बारीक करत आहे. वडाईसाठी हो नाही काऊन मिक्सरवर काऊन नाही गेलीस?
नाही, पाट्यावरची छान.
पोळा पाहासाठी निघलो मी. फुटला पोळा. छके ड्रेस तर खतरनाकच लावलीस का यार. एवढी तयारी करून वाया गेला मग माझ्या. बाप रे, धोतरवाला बाबू, मस्त धोतर लावलं रे. पोळा गेला फुटून, मी राहिलो घरी. <laughs> याचे पाय कशासाठी होता?
पहिलेची प्रथा आहे तशी निभवत आहो.
हो, अच्छा.
चल पाय बाबा, तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय.
ए, बापूची पूजा.
तिकडे लाव मम्मीला. तेव्हा मोनी आली पाय.
का म्हणते? कृष्णाजी गोंदोडे, राहणार आरमोरी. टीका तर भाईच लावलास. हा पोरगा रोज जाई मला म्हणते का तुझ्यासोबत व्हिडिओ बनवायला येतो, व्हिडिओ बनवायला येतो, पण एकही दिवस नाहीये. मी काय म्हणता हो, आपण लग्न करून टाकून तो वाला घर नाही का माझ्या नावावर लिहून द्या.
हो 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 हो.
जमल का?
हो, जमते. जमते.
अहो, आजी.
जमते.
लग्न करतो ना आम्ही आणि तो वाला तिकडचा घर माझ्या नावावर हा?
हो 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 हो.
मग लग्न झाला, घर नावावर केला का मग सोडून टाकतो तुम्हाला.
हो या हो.
Women.
Pandya, तिकडं बैल पोळा पाहायला नाही गेलास ना, इकडं कंचा खेळत आहेस हा?
बे बे खेळ ना.
ओय पांड्या.
ठेव ते ते ते.
ना नाव्या पाय कसा कंचा खेळत आहे.
उचल बाई.
छान दिसत आहेस प्रांजी.
खतरनाक.
लाज गई, लाज गई. मी ना पाहिलं आजपर्यंत पोळा. आज जाईन म्हणलो पाहिले तर आजही नशिबात नाही भेटला. हे कोणाची चड्डी बाबा मारून टाकली आहे? पोळा फुटलाय तरी बी आम्ही चाललो ना पोळा पाहासाठी, हो ना परी? आ, फुगू बाई, फुगू बाई. पोळा पाहायला आलो धने मी. इकडं जाई पोळा फुटला नाही.
पूर्ण पोळा फुटून गेला.
चल धने, मग जातो घरी आता. पोळा तर काही पाहायला भेट पाहि ना, पण अशी नाही म्हणे का रायबाव म्हणून.
आलीस तू, समजला ना?
ठीक आहे, नाही राहू, जातो आपल्या घरी. बाय.
बाय राय माझा.
नाही म्हणला काकू तुम्ही.
तुझ्या मोल्यामध्ये सामील आले पाहिजे होता म्हणतो, मग मी बरोबर देत होतो तुले.
हो.
चला नगे निंदाले.
हो.
थोडासा खरा द्या ना तुला खाल्याशिवाय हो नाही. हं? भूक काही लागू नाही.
आहे का नाही?
हा?
बाय मुने डार्लिंग.
Bye bye.
पाय मला नुसतं माझ्या.
लागतो.
हा.
टीका बी काय आहे?
घ्या, लागतो घ्या.
नुसतं ढोलकाई टीकाच लागते सारा सुखाची नाही बापा. पुढच्या वर्षी ना का एक नवरदेव येऊ दे.
नको नको, लग्न नाही कर, लग्न नाही कर.
हा. आता अलक निरंजन, अलक निरंजन.
नाही जी, लग्न नाही करायला.
त्यापेक्षा बरोबर आहे.
एका दिवसात अशी राहता मग का लग्न बिग्न करून कोणाचा फायदा होते मग?
हा, पोट भरला काम सरला, टेन्शन राहत मुला मुला.
हॅपी पोळा. मी का म्हणत हो, बैल नाही तर होल्या जमल का हा? अ? बैलाचंच काम आहे का? होल्या जमते?
लय जमते.
हा, जमते का?
जमते जमते.
या हल्ल्या याले बसव. या हल्लेले, लहान हल्लेले.
काय यार, कधी येते नंदी बैल? असली पोळा नाही का खेडेगावातला राहते काहीच म्हणतो नाही का?
हो.
मस्त बड्या.
आमच्या गावची.
हा.
गावात नाही ना पैसे चिकन.
हा हा.
कमी भेटत म्हणून सीधा वरमपुरे.
पहिला पोळा फुटला बरोबर बरोबर पुरेल ना तर.
बापरे, हो, ब्रह्मपुरीला गेल्यावर जास्त पैसे भेटतात ना.
आमच्या गावचे हो.
असं वाट पाहत राहावं लागत ते.
पाणी येत आहे.
कसा यार परी, आपण वाट पाहतो पण बैलच नाही येत आहे ना.
बाई, बैल येतील का नाही?
तर फायनली गाईस, आमच्या मोहल्ल्यामध्ये बैल आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. धन्यवाद धन्यवाद काकाजी बैल आणल्याबद्दल हा. पण तुम्हाला 5 रुपये देईन भोदरा.
हा, असं दुरून टाकून द्या काम. कोणत्या वेळेस लात मारून देते, कोणत्या वेळेस काय मारून देते, मग काय बैलाची जात.
हा. थांबा.
बाई, बरोबर दूर दुरूनच.
घ्या आजी 100 रुपये.
हा, केवढे देते भाषी. हा एक तर अर्धा टिल्लू ना हो.
आजी 100 रुपये
अर्धा टिल्लू ना हो.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक
हा?
होत का आजी? तुम्हाला टिल्लूचे पडले, देशी पेता का मोवाचे?
एक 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 टिल्ली ना हो, एक मोवाची ना हो. हा.
मी जाऊन टाकू का बैल?
हॅलो मित्रांनो, तर आज आहे पोळ्याचा दुसरा दिवस. आज आहे ताना पोळा. तर ताना पोळ्यानिमित्त मला जायचं आहे वडसाला. तर थांबा, मी तयारी करतो, फक्त 5 मिनिट. तर फायनली माझी तयारी झाली आहे गाईज.
मी दिसत आहो.
तर का होते दिसत आहेस तर? पिंकी ताई आपल्याला घ्यासाठी आली आहे.
हाय.
आई कर youtube फॅमिली हो माझी. तर गाईज, आम्ही आता चाललो वडसाला आमच्या भावासोबत. का रे कलवा?
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
हॅलो मित्रांनो, फायनली मी वडसाला पोहोचला हो.
ताईचे फॅन पूर्ण बाया बुया.
ए! ए! अरे बोला.